सुरू करण्या अगोदर <clears throat> काल काय परवा वृत्तपत्रामध्ये काही बातम्याही आलेल्या आहेत. मालेगाव संदर्भात आहे. मालेगाव <clears throat> ला मिनी पाकिस्तान नावाची जी ओळख मिळालेली आहे त्याच्या मागची काही कारणं आहेत. आम्हाला मिळालेल्या माहिती अनुसार या संदर्भात काल आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची पण ह्या संबंधित बैठक झालेली आहे. मालेगावमध्ये एका वर्षामध्ये तीनशे कोटीची वीज चोरी होते. म्हणजे तीनशे कोटीची जी वीज चोरी होते आणि जी वीज आहे त्या संबंधित एम एस सी बीचे जे अधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, ते साधारण त्या वीज चोरी संदर्भात त्या त्या मोहल्ल्यांमध्ये प्रश्न पण विचारला जाऊ शकत नाही, रिकव्हरी करायला जाऊ शकत नाही. एवढी दहशत त्या संबंधित एवढी दहशत त्या संबंधित मोहल्ल्यांमध्ये या जिहादी लोकांनी तयार केलेली आहे. आणि हा जो काय तीनशे कोटीचा जो काही पैसा आहे तो परत त्या त्या अर्थकारणासाठी वापरला जातो. आणि हा सगळाचा सगळा पैसा हा लव्ह जिहाद, लँड जिहाद आणि दहशतवादी कार्य कार्य कार्यक्रमांसाठी वापरला जातो. अशा पद्धतीचे काही माहिती काल आदरणीय देवेंद्र फडणवीसांकडे आम्ही दिलेली आहे. दुसरी जी एक मागणी होती की तिथे पोलीस आयुक्तालय मोठं उभं करणं, त्याही बद्दल आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी काल सकारात्मक आम्हाला होकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याच महाराष्ट्रामधला मालेगाव नावाच्या शहरामध्ये अगर मुस्लिम राष्ट्रांबरोबर स्पर्धा, कारण का त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीने परिस्थिती आहे तीच परिस्थिती मालेगावमध्ये पाहायला मिळते, पाकिस्तानमध्ये जी परिस्थिती आहे तीच मालेगावमध्ये पाहायला मिळते. ही परिस्थिती बदलावी अशा पद्धतीची वीज चोरी करून एवढा मोठा पैसा अगर आतंकवादी आणि जिहादी कारवायांमध्ये वापरला जात असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. संजय राजाराम राऊतनी ईव्हीएम आणि चंदीगडमध्ये झालेल्या निवडणुकीचा उल्लेख केला. मी परत एकदा मला आश्चर्य असं वाटतं की ईव्हीएमच्या बद्दल दोन हजार चौदा पर्यंत यांचा काहीच आक्षेप नव्हता. तेव्हा कोण त्या कंपनीमध्ये आहेत, कुठून काय काय सापडलं ह्याबद्दल ठाकरे गटातल्या कुठल्याही माणसाला आक्षेप नव्हता. कारण का तेव्हा निवडणुका, तेव्हा सगळे ते सगळे खासदार निवडून उद्धव ठाकरेच्या नशिबात अठरा खासदार हे फक्त मोदी साहेबांमुळेच निवडून आले आणि ते चौदा आणि एकोणीस ला आपल्याला पाहायला मिळालं. आता जेव्हा कळलेलं आहे ते उद्धव ठाकरेच्या नावाने <clears throat> एक पण खासदार निवडून येणार नाही, मग ईव्हीएमच्या नावाने ओरड घालायची. आता काल जी चंदीगडमध्ये मतं बाद झाली, आता त्याचा आणि कुठल्या राजकीय पक्षाचा संबंधच असू शकत नाही. उदाहरण राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये पण काही मतं बाद झाली, मग त्यावर उबाठावाल्यांनी काय प्रश्नचिन्ह उभं केला नाही, तेव्हा का त्याच्यावर आक्षेप घेतला नाही? अगर कोणी मतपत्रिकेवर काही गोष्टी इनव्हॅलिड पद्धतीने लिहिलं असतील, त्याच्या रेषा ओढल्या असतील, कधी कधी इनव्हॅलिड एक नंबर लिहिल्यावर पण होतो. अगर तुम्ही सरळ ओळ घेतली नाही आणि ती ओळ छोटी ब्रॅकेटच्या बाहेर गेली तरी पण मतं इनव्हॅलिड होतात. ह्याचा अनुभव स्वतः आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. मग त्याच्याबद्दल शेमडासारखा रडण्याचं काय कारणच राहत नाही ना. म्हणून उगाच चंदीगडच्या नावाने, ईव्हीएमच्या नावाने नाक रगडण्यापेक्षा डायरेक्ट मैदानात या. निवडणुका त्या घोडा मैदान लांब नाहीये. लोकसभेमध्ये मोदींच्या डोक्यावर हात नसल्यानंतर उद्धव ठाकरेची काय लायकी असते हे आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने दिसेल. एवढंच मला या निमित्ताने बोलायचं. तुमचे काय प्रश्न आहेत तर सांगा.
महाराष्ट्रामध्ये मोदी वारंवार येत आहेत, त्यावरून त्या पद्धतीने मोदी महाराष्ट्रात सारखे येत आहेत, तरी महायुतीला असं वाटतं की आपली चारही जागा निवडून येणार नाही.
एक लक्षात घ्या, मोदी साहेबां पंतप्रधान अगर कुठल्या राज्यामध्ये वारंवार जात असतील तर ह्याला शुभ संकेत म्हणतात आणि मोदीजींचे पायगुण हे महाराष्ट्रासाठी फार शुभ आहेत. म्हणून मोदीजी वारंवार जेवढ्या वेळी महाराष्ट्रामध्ये येतील तेवढंच आमचा महाराष्ट्र एक प्रगतशील राज्य राहील. म्हणून मी परत सांगतो की आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की मोदीजींनी जशी उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक लढवली ना तशी महाराष्ट्रामध्ये पण लढवावी, जेणेकरून आमच्याही राज्यामध्ये मोदीजींचे नेहमी लक्ष राहील. म्हणून ज्याचं स्वागत करायला पाहिजे त्या त्याच्या काळ्या मांजरासारखं नेहमी आडवं येणं हे संजय राजारामरावची सवय झालेली आहे.
हे भारत सर्वाला भेट त्यामुळे कारवाई होते असं सुद्धा त्यांनी.
आता हेमंत सोरेन असतील ते अरविंद केजरीवाल असतील, यांनी भ्रष्टाचार करत असताना भारतीय जनता पक्षाला विचारलं होतं का? परवानगी घेतली होती का? फक्त मी एक नक्की या निमित्ताने पोलीस खात्याला सांगेन ते उद्धव ठाकरे आणि कुटुंबावर पण लक्ष ठेवा. नाहीतर जसं हेमंत सोरेन आणि अरविंद केजरीवाल गायब झालेले, उद्या उद्धव ठाकरे कुठे गायब झाले, अब्सकॉन्ड झाले, म्हणून आत्ताच लुकआउट नोटीस काढून ठेवा. कारण का ज्या पद्धतीने कारवाई सुरू आहे, रवींद्र वायकर असो, खिचडी घोटाळा असो किंवा पेडणेकर ताई असतील, हे सगळे तर फक्त मुखवटे आहेत.
खरा चारसो बीस बसलाय मातोश्रीवर. उद्या जेव्हा त्याच्यावर कारवाईची पाळी येईल तेव्हा उद्धव ठाकरे पळून जाऊ शकतात, गायब होऊ शकतात. म्हणून आता त्यांच्यावर लुकआउटची नोटीस काढा, त्यांचे पासपोर्ट जप्त करा, अशी मी सरकारकडून मागणी करेन.
तर काल महाविकास आघाडीची बैठक झाली मुंबईत. त्या बैठकीत आर्थिक सुधार झाल्याचं पाहायला मिळतं. त्या बैठकीत म्हणाले की आमचा
एक लक्षात घ्या, त्यांना स्वतःच्या पक्षातल्या आमदारांना हे लोकांना मान सन्मान द्यायला जमत नाही. उबाठा असो किंवा शरद पवारजींचा गट असो, हे अन्य पक्ष आणि मित्र पक्षांना काय मान देणार? अहो, ह्यांचे जे चाळीस चाळीस आमदार ते सोडून गेलेले, ते का सोडून गेले? कारण का मान भेटत नाही स्वतःच्या पक्षामध्ये. यांना स्वतःच्या आमदाराला मान द्यायला भेटत नाही, हे अन्य वंचित आघाडीला काय मान देणार? म्हणजे जेवढं लवकर आंबेडकरांना हे कळेल ना तेवढी चांगली गोष्ट आहे. आणि मला आश्चर्य असं वाटतं उद्धव ठाकरे आणि या लोकांचं, ज्या प्रकाश आंबेडकरांनी टिप्पू सुलतानच्या फोटो समोर नतमस्तक झाले, ज्या टिप्पू सुलताननी अखंड आपल्या आयुष्यामध्ये हिंदूंचा द्वेष केला, त्या टिप्पू सुलतानच्या समोर नतमस्तक होणाऱ्या प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेला चालतात. कुठे गेलं उद्धव ठाकरेचं हिंदुत्व मग? ज्या औरंगजेबच्या कबरी समोर ना नतमस्तक होणारे हे प्रकाश आंबेडकर उद्धव ठाकरेंना चालतात. ही का ह्यांची उद्धव हिंदुत्वाची नवीन व्याख्यान झाली का? ह्याचं उत्तर जरा उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात द्यावं कधीतरी.
रत्नागिरीचे खासदार विनायक राऊत यांनी एकनाथ शिंदेंनी त्या अ, काही दलालांच्या माध्यमातून जरांगेंना फसवलं. हे आंदोलन खोट्या पद्धतीने मागे गेले असताना भाग.
मला आश्चर्य का वाटत नाही, कारण का विनायक राऊत हा मुळातच दलाल आहे, म्हणून दलालांची भाषा विनायक राऊताला चांगल्या पद्धतीने समजते आणि त्याला वाटतं की जसं तो दलाली करून खासदारकी अजूनपर्यंत टिकवली आहे तसे सगळेच दलाल आहेत. म्हणून उद्धव विनायक राऊतांचे ह्या वक्तव्यावर मला आश्चर्य वाटत नाही.
लोकसभेच्या जागांना घेऊन महाविकास आघाडी तरी आठ जागांवरून महाविकास आघाडीमध्ये.
मी एक तुम्हाला आज सांगतो, महाविकास आघाडी नावाचा पोपट मेलेला आहे. हे लोक फक्त बाहेर येऊन जाहीर करत नाहीयेत, उगाच आव आणतायत. आतमध्ये अक्षरशः कपडे फाडण्यापर्यंत भांडणं चालतात, फर्निचर पण एक दुसऱ्याला मारत असतील, फक्त बाहेर येऊन तुम्हाला नुसतं एकत्र पत्रकार परिषद दाखवतात. शेवटी महाविकास आघाडी नावाच्या संघ जे काय एक हे एकत्र आलेले.
त्या नावाला भावपूर्ण श्रद्धांजली हे लोकांनी आतमध्ये वाहिलेली आहे. म्हणून उगाच हे लोकांना जास्त गंभीर्याने घेऊ नका असं तुम्हाला विनंती आहे.
सीबीआयने एक रिपोर्ट दाखल केलाय.
माझगाव न्यायालयाने आपलं नाव
बघा, त्या संबंधित मी चार दिवसा अगोदरच सेशन कोर्टात गेलेलो आहे. आज त्याची नेमकं तारीख आहे, म्हणून सेशन कोर्टात काय होतं हे तुम्हाला मी माहिती देईल.
सीबीआयने एक अहवाल दाखल केला पोलिसांमध्ये, त्याने एक अहवाल दाखल केला, त्यामध्ये परमबीर सिंह यांच्या विरोधात काही गुन्हा दाखल करण्यात आला होता.
जरांगे पाटील यांनी पुन्हा एक
पुरेसा अ, त्याविरुद्ध पुरावे आढळलेले नाहीत आणि ही केस बंद करण्यात आली असं सीबीआयनं म्हटलंय.
मला अशी माहिती नाहीये, त्याबद्दल माहिती घेऊन बोलू.
नारायण राणे आता
जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा अल्टिमेट दिलेला आहे. त्या पद्धतीने राजकीय दहा दिवसात पुन्हा एकदा.
मला असं वाटतं तो विषय आदरणीय मुख्यमंत्री हाताळत आहेत, ते याबद्दल योग्य ते माहिती देतील.
नारायण राणे आता म्हणताय की मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत. मात्र जेव्हा त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती तेव्हा त्यांनी अहवालात म्हटलं होतं की मराठा आणि कुणबी एकच.
नितेश राणे एवढा राजकीय उंचीला पोचला नाही की ते नारायण राणे नारायण राणे साहेबांसाठी उत्तर देतील. म्हणून राणे साहेबांची प्रश्न तुम्ही राणे साहेबांना विचारावं असं मला तुम्हाला विनंती.
अजय चौधरींनी असा दावा केला आहे, अजय चौधरी
कोणी? हा,
दावा केला आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अ, अजित पवार यांना सूचना केल्या आहेत, ठाकरे गटाच्या आमदारांचा निधी थांबावा, निधी नको द्या.
ते पण दावे करतात काय? मग अजय चौधरी मला वाटलं की आपल्या शिवडीचे आमदार आहेत, मंत्रालयामध्ये हाऊसकीपिंग करतात हे मला कळलं नव्हतं. म्हणून अजय चौधरीजींना सांगेन की तुम्ही आपल्या स्वतःच्या मतदारसंघावर लक्ष ठेवा, कारण का उद्धव ठाकरेच्या मुलाचं तुमच्या मतदारसंघावर लक्ष आहे आणि काही महिन्यामध्ये तुमची आमदारकी आदित्य ठाकरे लढवणार आहे एवढं नक्की झालेलं आहे.
सातशे तास चौकशी सातशे तास चौकशी झाली तर सातशे तास चौकशी झाली तरी आम्ही तयार आहोत.
किती?
एक तर श्रीमान घोटाळे शिंदे गटात आहेत, नाही तर भाजपा.
तुम्ही सातशे तास त्याची चौकशी करा की सात हजार तास करा, आणि त्या चौकशीबद्दल तुम्ही कितीही आव आणा, शेवटी संदीप राजाराम राऊत असो, तुझी मुलगी असो आणि तू स्वतः लवकरच तुला आर्थर रोड जेलमध्ये एकत्र खिचडी खात असताना दिसणार, फॅमिली डिनर सारखं. म्हणून कितीही बोल, तुझ्या आतमध्ये जाणं अटळ आहे.
नितीन जी, आपने मालेगांव का मालेगांव में
इसका सबसे बड़ा कारण ऐसा है, जो हम इसके बारे में कल हमने डेप्यूटी सी एम देवेंद्र जी के साथ भी कुछ लोगों ने मुलाकात की, वहां उन्होंने ऐसा इंफॉर्मेशन दिया है कि मालेगांव में एक साल में तीन सौ करोड़ की बिजली की चोरी होती है.
और ये जो पैसा जो उसके माध्यम से कमाया जाता है वो ये जिहादी जो मालेगांव में रहते हैं वो लव जिहाद, लैंड जिहाद और हिंदुओं के खिलाफ जो कोई अलग अलग कार्रवाइयां होती है उसके खिलाफ इस्तेमाल किया जाता है। उसके लिए ये तीन सौ करोड़ का घोटाला होता है। और ये जब तीन सौ करोड़ की बिजली चोरी होती है उसको रिकवरी करने के लिए ना पुलिस की हिम्मत होती है ना एम एस ई बी के अधिकारियों की हिम्मत होती है। तो इस बारे में हमने कल देवेंद्र जी से कल बात किया है। होम मिनिस्टर साहब ने इसके बारे में हम लोग को काफी पॉजिटिव जवाब दिया है। जल्द ही उसके ऊपर कार्रवाई होने वाली है। और उसके साथ ही जो हमारी पुरानी मांग थी वहां के सभी लोगों की कि वहां एक पुलिस कमिश्नर ऑफिस खड़ा हो, आयुक्तालय खड़ा हो, उस बारे में भी देवेंद्र जी ने पॉजिटिव जवाब दिया है। और जल्द ही ये सारो सारी जो मालेगांव की जो परिस्थिति है, जो मुस्लिम देशों में भी दिखती नहीं है, उतना गंभीर परिस्थिति आज मालेगांव में दिखती है, वो सारी की सारी परिस्थिति बदलने का निश्चय हम लोग ने किया है और जल्द ही ये परिस्थिति बदलती हुई आपको दिखेगी।
नितीनजी, धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज के ऊपर एक फिल्म आने वाली थी, लेकिन सेंसर बोर्ड में एक मुस्लिम अधिकारी होने की वजह से उसको रोका जा रहा है.
नहीं, मुझसे कल वो सुबह लोग मिलने वाले हैं। देखिए, ऐसे जिहादी सोच के लोग ये सभी है, सब जगह बैठे हुए, कोई सेंसर बोर्ड में है, कोई एम एस ई बी में है, कोई रेवेन्यू ऑफिस में है। तो ये सभी जिहादियों को वो जगह दिखाने का वक्त अभी आ गया है। मगर छत्रपति संभाजी महाराज के ऊपर अगर कोई भी फिल्म बनती हो तो उसकी पूरी ताकत उनके पीछे हम लोग खड़ी करेंगे और वो पिक्चर कैसा रिलीज हो उसके लिए हम सब ध्यान डाल के वो पिक्चर रिलीज करवाने में मदद करें।
मराठीत आहे.
छत्रपती संभाजी महाराजांवर जो एक चित्रपट निघतोय त्याच्यावर सेन्सर बोर्डमध्ये बसलेला एक जिहादी विचाराचा अधिकारी त्याच्यावर अडथळे अडथळे आणतोय अशी माहिती माझ्याकडे निर्मात्यांनी मलाही दिलेली भेटणार आहे. तर अगर कुठला चित्रपट निघत असेल आणि हे जिहादी कितीही चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि.
छत्रपती संभाजी महाराजांवर, आमच्या धर्मवीरांवर निघालेला चित्रपट हा लवकरच प्रकाशित कसा होईल यावर आम्ही सगळी ताकद त्यांच्या मागे उभी करू.
गेल्या आठ वर्षापासून या चित्रपटाच्या अ, प्रकाशनासाठी प्रयत्न करतायत, परंतु अ, जाणून बुजून हा चित्रपट जो आहे तो अ, प्रदर्शित होण्यासाठी रोखला.
बघा, छत्रपती शिवरायांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर द्वेष करणारे हे सगळे जिहादी आताच नाही, पिढ्यानपिढी आपल्याला दिसतात. कारण का धर्माच्या, हिंदू धर्माच्या संदर्भात असलेले आमच्या दोन्ही महापुरुषांचे विचार हे ह्यांना कधीच पचणारे नाहीये. म्हणून हा जो काही वळवळ करणारा जो अधिकारी आहे त्याला कसा त्याची जागा दाखवायची या निमित्ताने तो नजरेत तरी आलेला आहे. आता साप नजरेत आल्यानंतर त्याला ठेचायचं कसं हे आम्हाला चांगलं आमच्या धर्माने शिकवलेलं आहे. कसं त्याची वळवळ थांबवू आणि भविष्यामध्ये अशी अडचण होणार नाही याची काळजी घेऊ.
दोन हजार चोवीस
सर, जिस जिस तरह से कार्रवाई हो रही है उद्धव ठाकरे पे, आपने कहा कि उद्धव ठाकरे भाग सकते हैं, केजरीवाल और हेमंत सोरेन लुकआउट नोटिस जारी होना चाहिए, आपने कहा क्या?
देखिए, जो भ्रष्ट जिस तरीके का भ्रष्टाचार केजरीवाल ने किया है, केजरीवाल ने भी जैसा शीश महल खड़ा किया है वैसे उद्धव ठाकरे ने भी दो मातोश्री दो खड़ा किया है. वो भी पैसा सब भ्रष्टाचार के पैसे से ही है, घर भी भ्रष्टाचार के पैसे से ही है. जिस तरीके से सोरेन के ऊपर मनी लॉन्ड्रिंग के केसेस है, उस तरीके के उद्धव ठाकरे के फैमिली के ऊपर भी है. तो इसलिए मैं आज ही पुलिस डिपार्टमेंट को अलर्ट करना चाहता हूं कि जिस तरीके से सोरेन कल गायब हो गए थे, एब्सकॉन्डिंग थे, उसी तरीके का एब्सकॉन्डिंग होने का डर ये उद्धव ठाकरे का भी है, क्योंकि ये सारे जो लोग हैं, फिर संदीप राउत हो, सूरज चौहान हो, किशोरी पेडनेकर हो, संजय राउत हो, ये सारे और या श्रीधर पाटणकर हो, ये सारे के सारे लोग ये उद्धव ठाकरे के ही लोग हैं, उनको ही उनके ही फ्रंटमैन है. तो जब भी उनके ऊपर जब सुई रुकेगी, सारे के सारे प्रूफ समझ में आ जाएंगे कि असली भ्रष्टाचार, असली चार सौ बीस ये उद्धव ठाकरे ही है, तब उद्धव ठाकरे का भागने का डर है. फिर वो या तो लंदन भाग सकता है या तो साउथ अफ्रीका भाग सकते हैं, क्योंकि नंदकिशोर चतुर्वेदी उधर ही बैठे हैं. इसलिए आज ही से मैं पुलिस को, डिपार्टमेंट को अलर्ट करना चाहता हूं कि जिस तरीके से सुरेन सी एम सुरेन जी को ढूंढने में तकलीफ हो रही है, वैसी तकलीफ कल उद्धव ठाकरे को और फैमिली को ढूंढने में ना हो. इसलिए आज ही से उनके ऊपर लुकआउट नोटिस और उनका पासपोर्ट जब्त कर देना चाहिए, ताकि कल वो किधर भागे तो हम लोग को तकलीफ ना हो.
सर, कल महाविकास आघाड़ी में वंचित बहुजन आघाड़ी भी का समावेश हुआ है, क्या किस तरह से देखते हैं?
नहीं, अभी तक कंफर्मेशन नहीं है, क्योंकि कल रात को वापस उस बारे में मुझे लगता है प्रकाश अंबेडकर जी का ट्वीट भी आया है.
हाँ, उनका कहना है कि कोई हाईकमान।
से कंफर्मेशन नहीं आता तो
क्योंकि इन लोगों को कोई गिनने वाला है नहीं ना. ये नाना पटोले, संजय राउत, हिंदू, ये लोग चिल्लर लोग हैं. हाँ, तब उनके अभी वंचित आघाड़ी के जो प्रमुख है प्रकाश आंबेडकर जी, उनसे सोनिया गांधी जी बात करना चाहिए या तो वरिष्ठ बात करनी. ये चिल्लर लोग आएंगे तो उनको ऐसे ही जवाब मिलेगा है? और मुझे ऐसा बोलना है कि अपमान, जो अपमान हुआ, जो ये पार्टी जिन्होंने लेटर दिया है, फिर वो उद्धव ठाकरे का गुट हो या पवार साहब का गुट हो, वो खुद के एम एल ए लोग को इज्जत देते नहीं है, तो फिर प्रकाश आंबेडकर जी को क्या इज्जत देंगे? और दूसरी बात मुझे उद्धव ठाकरे जी को पूछना है कि प्रकाश आंबेडकर जी के साथ आपने युति की है, फिर प्रकाश आंबेडकर जी तो टिप्पू सुल्तान की जो वाहवाह करते हैं, टिप्पू सुल्तान के सामने जो फोटो लहरा के उनको टिप्पू सुल्तान को हीरो बताते हैं, वो उद्धव ठाकरे को मान्य है कि नहीं? इसका जवाब उद्धव ठाकरे ने हमको बताना चाहिए. यही प्रकाश आंबेडकर जी ने जाके औरंगजेब के कब्र के सामने जाके हार चढ़ाया था, वो भी उद्धव ठाकरे को मान मंजूर है क्या? ये सारे जवाब, क्योंकि उद्धव ठाकरे हिंदुत्व की भाषा करते हैं, ये सारे जवाब उन्होंने देने चाहिए हमको.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेसाठी भाजपकडे दोन फॉर्म्युला, मनसुख आणि चंदीगड फॉर्म्युला.
है ना, दोन हजार चौदा आणि एकोणीसचे फॉर्म्युले आमचे पचले या संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला. तेव्हा तुमचे खासदार मोदीजींच्या निवडणूक नावाने निवडून येत होते फोटो लावून, तेव्हा तुम्हाला मोदीजींचा फॉर्म्युला चालला. आता जेव्हा लायकी दिसण्याची वेळ आली, ते उद्धव ठाकरेच्या नावाने एक ग्रामपंचायतचा सदस्य पण निवडून येणार नाही, तेव्हा मग तुम्हाला हे वेगवेगळे फॉर्म्युले दिसले. म्हणून उगाच शेमड्या मुलासारखे रडू नका आणि मैदानात आणि तिथे लढा ना, लायकी दिसेल आता काही महिन्यांनी काय असते ती.
तो आप लोग मालेगांव का पूरा तो थ्री हंड्रेड करोड़ जो।
तीन सौ करोड़ की बिजली की चोरी होती है मालेगांव में हर साल, और ये सारा पैसा लव जिहाद और जिहादियों को आ, हमारे देश के खिलाफ काम करने के लिए इस्तेमाल किया जाता है. इस बारे में कल देवेंद्र जी फडणवीस के साथ उन लोगों की मीटिंग भी हुई, सारी की सारी इंफॉर्मेशन दी गई, क्योंकि ये इतनी गंभीर परिस्थिति है, क्योंकि जब भी वहां उस एरिया में ये बिजली चोरी करने के लिए जब ये अधिकारी रिकवरी करने के लिए जाते हैं, तभी उनके ऊपर हमले किए जाते हैं वो मोहल्लों में. तो ये सारी की सारी परिस्थिति हम लोगों ने देवेंद्र जी को बताई है, जो मालेगांव की परिस्थिति है. हमारा इतना ही कहना है, मालेगांव को पाकिस्तान होने हम देंगे नहीं, इसके लिए हम पूरी तरीके से मैदान में उतरे हैं.
मालेगाव में लगभग डेढ़ के ऊपर स्लॉटर हाउस है, इलीगली चलते हैं, उसके ऊपर अभी तक ना तो कोई कार्रवाई हो पाई है ना.
क्या उसके ऊपर आपकी सरकार की पूरा
हमारा मालेगांव के ऊपर पूरी तरीके से ध्यान है. मालेगांव हमारे हिंदू राष्ट्र का एक भाग है, जगह है. मालेगांव को हम मिनी पाकिस्तान होने देंगे नहीं. वो लोग कितना भी कोशिश करें जिहादी, हम मालेगांव को हमारा हिंदू राष्ट्र ही बनाएंगे. वहां आपको जय श्री राम के ही नारे सुनाई देंगे, अल्लाह अकबर के नारे सुनाई देंगे नहीं.